हॅलो गाईज, आजचा प्रवास फक्त रस्त्याचा नाही, हा प्रवास आहे श्रद्धेचा, परंपरेचा आणि संतांच्या स्मृतीचा. मला एका व्हिडिओमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पवित्र रेड्याच्या समाधीबद्दल माहिती मिळाली आणि आश्चर्य म्हणजे हे ठिकाण अगदी माझ्या घराच्या जवळच होतं, पण इतक्या जवळ असूनही मला त्याचा इतिहासच माहिती नव्हता. कदाचित माझ्यासारखे बरेच असतील, म्हणून आजचा हा प्रवास, आजचा हा व्हिडिओ. तर चला मग अनुभवूया हा पवित्र प्रवास. मी आज ना टू व्हीलरवरूनच निघाले होते. रस्त्यावर मंद वारा, ढगांच्या छटा आणि मनात होता तो शांत भाव. हे निळसर आकाश बरंच काही सांगून चाललं होतं. निघालो ना तेव्हा गाडीत पेट्रोल नव्हतं, तर मग सगळ्यात पहिलं गाडीत पेट्रोल भरून घेतलं. गाडीचं पेट्रोल भरून झालं आणि मग स्वतःही थोडंसं काहीतरी खाऊन घेतलं. मग एका कॅफेत गेलेलो आम्ही. कॅफे मस्त होता एकदम. आणि मग खाऊन पुढच्या प्रवासाला निघालो. प्रवास जसा जसा पुढे जात होता ना, तसं तसं मन शांत होत होतं. रस्ते ओले होते, झाडं हिरवी आणि गावची शांतता खूप मनाला ओढ लावून जात होती. अखेर आपण पोहोचलो होतो आळे गावामध्ये, जिथे इतिहास आजही जिवंत आहे. थोडे पुढे जाऊन आणि अशा प्रकारे आपण मंदिराच्या त्या पवित्र वास्तूमध्ये प्रवेश केला होता. तर तिथे जे देवळात छोटीशी पूजा केली, केवळ रीत म्हणून नाही तर आशीर्वाद म्हणून. निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिर अतिशय उत्कृष्ट दिसत होतं की त्याचं मी शब्दात वर्णनच करू शकत नव्हतं. इथे खूप मोठ्या नारळाच्या बागा होत्या आणि हे मंदिराचं जे वास्तू आहे ते खूप भव्य दिव्य होतं, खूपच जास्त, ज्याचं मी शब्दात असं वर्णन करू शकत नाही तुम्हाला. जेव्हा तुम्ही स्वतः याल तेव्हा खरंच अनुभव घ्याल की ती किती अद्भुत शक्ती आहे. जेव्हा मंदिरात पोहोचलो तेव्हा दिसलं की इथे अजूनही बांधकाम सुरू आहे. मंदिराची जी डिझाईन आहे ती खूप सुंदर केलेली आहे. इतकं नाजूक नक्षीकाम केलेलं आहे की बस, खूप भव्य दिव्य मंदिर आहे. मी आत गेले आणि समाधीपुढे उभे राहिले. संत ज्ञानेश्वर महाराजांनी मानव आणि प्राणी यांच्यात भेद केला नव्हता. ते म्हणायचे, प्रत्येक सजीवात ईश्वरी तत्व आहे. एकदा पैठण येथे असलेल्या धर्मसभेत लोकांनी माऊलींची ज्ञानसंपदा तपासायची ठरवली. तेव्हा माऊलींनी रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, ईश्वर सर्वत्र आहे. आणि त्या क्षणी त्या साध्या रेड्याच्या मुखातून वेदांचा उच्चार घुमला. हा चमत्कार आजही महाराष्ट्रात भक्ती इतिहासात अमर आहे. आणि ज्या रेड्याने हा दिव्य अनुभव दिला त्याचीच समाधी इथे आहे, आळेगावात. समाधीजवळ काही क्षण शांत बसलो, शब्द न बोलता.
अनुभवलं. काही स्थळं आपण पाहत नाही, आपण अनुभवतो. श्री विठ्ठल कुलकर्णी आणि रुक्मिणी माता यांचा विवाह झाल्यानंतर आळंदीत ते सुखाने संसार करत होते. परंतु विठ्ठलपंतांना विरक्ती झाल्याने त्यांनी संसाराचा त्याग केला आणि आपल्या गुरुच्या सांगण्यावरून ते पुन्हा गृहस्थाश्रमात आले. त्यानंतर त्या उभयतांना निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका आणि मुक्ताबाई असे चार मुलांना जन्म दिला. परंतु हे सगळं धर्मपंडितांना मान्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी सर्व धर्मातून त्यांचा बहिष्कार केला आणि त्या दोघांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा दिली आणि त्या दोघांनीही ती स्वीकारली आणि त्यांनी देह प्रायश्चित्त केले. परंतु त्यानंतर आई वडिलांविना पोरक्या झालेल्या मुलांना आळंदीतील धर्ममार्तंडांनी खूप त्रास दिला. त्यांना विविध प्रकारे त्यांचा छळ केला आणि त्यांच्याकडे शुद्धीपत्र मागितले. शुद्धीपत्र आणण्यासाठी ते जेव्हा पैठण येथील धर्मशास्त्राच्या परिषदेत गेले, तेव्हा त्या परिषदांमध्ये सुद्धा त्यांचा खूप सत्वपरीक्षांना तोंड द्यावे लागले. त्यांचा खूप अपमान केला आणि अशाच प्रसंगात त्या धर्मसभेसमोरून वाकोबा नावाचा कोळी आपल्या गणोबा नावाच्या रेड्याला घेऊन जात होता. परिषदेत वाद चालू असतानाच एका धर्मपंडिताचं त्या रेड्याकडे लक्ष गेले. तेव्हा त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांना विचारले, जर तुझ्या म्हणण्याप्रमाणे सर्व पशु मात्रांमध्ये आत्मा आहे, तर ह्या रेड्यामध्ये पण असेल. तर त्यावर संत महाराज म्हणाले, होय आहे ना. तर त्याच्यावरती ते बोलले, तुला बोलता येतं त्याप्रमाणे रेड्यालाही बोलता येत असेल, मग तुला अधिकार नसताना तू वेद बोलतो तसा हा याच्याकडूनही बोलून दाखव. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी ते आव्हान स्वीकारले आणि निवृत्तीनाथ महाराजांची आज्ञा घेतली आणि रेड्याच्या मस्तकावर हात ठेवून वेद उच्चारण्याची आज्ञा केली आणि चमत्कार झाला, तो रेडा वेद बोलू लागला. त्या रेड्याच्या मुखातून लगेचच प्रथम वेद ऋग्वेदाच्या पुढील श्रुती बाहेर पडल्या. त्या होत्या, ओम अग्निमुळे पुरोहित यज्ञस्य देवमृतिजम घेतात रत्न धात तम. तेव्हापासून हा रेडा संत ज्ञानेश्वर महाराजांचा प्रथम शिष्य झाला. सगळी मंडळी आश्चर्यचकित झाले होते. सगळ्यांना काहीच सुचत नव्हतं आणि मग त्यांना ते शुद्धीपत्र मिळालं. ते शुद्धीपत्र घेऊन ते जेव्हा पैठणला गेले आणि पैठणवरनं ते जेव्हा आळंदीला चालले होते, तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांचे सगळे मंडळी आणि हा रेडासुद्धा होता. तेव्हा ते आळेगावच्या उत्तरेला असलेल्या संतवाडी येथे चौऱ्याच्या डोंगरावर विसावा घेत असताना माऊलींच्या समोर भूमीचे निरीक्षण केले. वर्तुळाकार अशी निसर्गसम्य संपन्न भूमी पाहून या भूमीचे नामकरण आळे असे करण्यात आले. या भूमीची पवित्रता पाहून रेड्याने आपल्याला याच ठिकाणी समाधी घ्यायची अशी इच्छा माऊलींकडे केली, म्हणून रेड्याची समाधी इथे बांधण्यात आली. Thank you.
भेटूयात लवकरच दुसऱ्या एका पवित्र ठिकाणी. तोपर्यंत जय माऊली. Keep watching. Thanks for watching. Thank you.